ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. लाईक.
भीम प्रतिष्ठानच्या वतीने वैशाख पौर्णिमा बुद्ध जयंतीनिमित्त समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. भीम प्रतिष्ठानच्या वतीने वैशाख पौर्णिमा बुद्ध जयंतीनिमित्त समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप उद्योजक पदमचंद राका व जितेंद्र बलदोटा यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये sack, pencil, rubber, compass box, coir वही आदी साहित्य होते. समाजात अनेक गरजू विद्यार्थी असतात, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचा शैक्षणिक प्रवाह थांबवू नये, प्रत्येकाला शिक्षण मिळावे हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम राबविला आहे, असे संस्थेचे अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे यांनी सांगितले. याप्रसंगी संस्थापक बाबा बाबरे, सचिव अकबर शेख, सिद्धांत बाबरे, विनोद माने, किरण माने, प्रेमांकुश, दिग्विजय वाघमारे, रमेश कांबळे, सुनील धरणे, निरंजन भोसले आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिव अकबर शेख यांनी केले. प्रास्ताविक संस्थापक बाबा बाबरे यांनी तर सिद्धांत बाबरे यांनी आभार मानले.
सोलापुरात भीम प्रतिष्ठानच्या वतीनं बुद्ध जयंतीनिमित्त गेले चोवीस वर्ष आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप करत आहोत आणि ही बुद्ध जयंती एकशे बावन्न देशात साजरी केली जाते आणि बुद्धांनी शांतीचा संदेश दिलेला आहे. तो संदेश सर्वांनी पाळावा असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
शैक्षणिक साहित्य बॅग वाटप.
आता एकावन्न जणांना, मुलं व मुली यांना शालेय पूर्ण शालेय साहित्य दिलेलं आहे. बॅग, अ, शालेय bag, compass, pen, pencil, code rubber, वह्या, सर्व साहित्य दिलेलं आहे.
नमस्कार. आज भीम प्रतिष्ठानतर्फे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, एकावन्न जणांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. आज बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंतीनिमित्त हे भीम प्रतिष्ठानतर्फे या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. तर त्यासाठी आ, ज्यांना गरज आहे त्या गरजू विद्यार्थ्यासाठी ही सोय दरवर्षी आम्ही सिस्टीम राबवितो. आत्तापर्यंत चोवीस वर्ष झाले की हे शैक्षणिक साहित्य आम्ही वाटप करत आहोत. धन्यवाद.
बुद्ध जयंती निमित्ताने हार्दिक सर्वाला बुद्ध जयंती निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. आणि भीम प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही ह्या वर्षी भीम प्रतिष्ठानच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे. गरजू विद्यार्थ्यांना शिकणे शैक्षणिक साहित्य देण्यात आलेलं आहे. तरी ह्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी भीम प्रतिष्ठानच्या वतीनं बोलतो. आजचा दिवस आहे बुद्ध जयंती निमित्तानं भारता भारतामध्येच बुद्धाचे नव्हे तर एकशे बावन्न देशामध्ये बुद्धाचा जयंती साजरी होत आहे. त्या निमित्तानंच आजचा बुद्ध जयंती निमित्ताने त्याला सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम संपला असं.